तर नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेले आहोत रांजणं काढायला. तर बघू शकता हे सगळे रांजण रांजणाचे झाड आहेत. तर आपण रांजणं काढूया. तर ह्या रांजणीवर चढलेले आहे सोनाली, हे बघा, बघू शकता रांजणं खोडायला. तर मी ह्या रांजणीवर जाणार आहे. हा कोडा कोडास होय कोडा कोडास. तर चला जाऊया, तुम्हाला पण दाखवतो कसे रांजणं असतात. ते बघा कुठं चढले. तर चला मित्रांनो, मी आता पोहोचलेलो आहे तर रांजणीजवळ आणि मी चढतोय, मग तुम्हाला दाखवतो रांजणं. तर चला. तर फायनली मित्रांनो आपण वरती पोहोचलेले आहोत. तर ही इथं पिशवी अटकवले आपण आणि रांजणं खोडवा खोडायला सुरुवात करू. तर हे बघा मित्रांनो रांजणं, आणि हा इकडं आहे समुद्र, हा बघा बघू शकता. तर खूप दिवसांनी आपला ब्लॉग आलेला आहे. तर मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा कसे मोठे मोठे रांजणं आहेत. तर मित्रांनो खूप गचाट आहे. रांजणीचे जे फांद्या असतात ते जाम आहेत म्हणून थोडा जमत नाही. हे बघा.
मित्रांनो, आपण खूप वरती आलेले आहोत. हे बघा, फार शेंडात. ते बघा तिथं बसले, तिला बाद झाले वाटत राजना. तर आपल्याला एवढेच भेटलेले आहेत. तर थोडेसे काढू आणि खालती उतरतंय. तर मित्रांनो, मी आता उतरलोय खाली आणि हे बघा एवढेच भेटले बघा. तर आपण आता जाऊया दुसऱ्या इकडं. तर हे बघा माकडेन इथं चढलंय, दिसतंय तर बघा हात, आणि इथं पिशवी ठेवलंय. तर तिने जाम खोडले असतील, बघूया. हे बघा कसे मस्त मस्त खुडले. आणि माझी बघा कशी पिताली जशी. ओय उतर, कट आका कट नाही उतर ना, उतरा ज नाही. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही मला शिव्या देतय, आणि तर ढकले पाडीन खाल. <laughs> तर हे बघा मित्रांनो रांजण तर खूप गोड आहेत, मस्त जाम पिकलेत. या कधी पण इकडं घेऊन जा. तर ती बोलते मलाच नाही भेटत. काय हो झगडस, दगडीच पाडीन खाल. टुटी एस डी सी चिडून निघत. तर माकडे उतरले. दाखव कोडा कोडा केल्या हात काढ.
Rasala.
तर हे बघा मित्रांनो कसे ताजे ताजे खुडलेत तिने. कोहल्याला पण खोड आणत्यात
आणि तुला
मला. कडं जाऊ आता
तिकडचं
केटिड
नाही, तिकडं मुर तिकडं खोड.
या पिशवी हातोडा. तर आता आपण पुढे जात आहोत. अजून चढायचा का बस? हे बघा इथं एक आहे, जाम आहेत. तर मित्रांनो हे बघा रांजणीच्या फांद्या कशा तोडून टाकलेत कोयतीने. काढताना काढत नाही नीट, कशाला तोडायला पाहिजे, नीट काढायचे ना, परत झाले असती. नाही काही गरज आहे तोडायला. हे बघा इकडं पण कशा तोडून टाकलेत. ए हा त्यावर कोण तोड्यात त्या तू दणकवून
धर
दाखव दाखव ना नीट. हे ना हा हा इकडं पण बकडी लिंब हा. ये काय ये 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 या झाडं दिसत नाही. हिला नाही काय मजारीच मजारीच पिकणी ती. कह त्या के साहात पूर्व काय घ्या नका डायरेक्ट जायचा काहीतरी यायला मला कोरड्याला काय नाही मला आळशी नाही जेवायचं.
अरे.
हा एक काढ्या. तर चला मित्रांनो, आता डायरेक्ट आपण बंदराला जाऊ, तेव्हा व्हिडिओ स्टार्ट करू, चालू करू. तर आता मी बंद करतोय, तिकडची राजनं दाखवतोय. तर चला जाऊया बंदराला. तर मित्रांनो आपण आता आलेले आहोत बंदरावर आणि बंदरावरच्या राजनी जे आहेत ते हे बघा.
तर हे बघा, इकडं झाले तर अजून एक एक दिसत आहेत, जास्त पण नाहीत. तर मित्रांनो, हे बघा, हे तुम्ही कधी खाल्लेत काय? कमेंट करून सांगा. हे बघा, हे असे गुलाबी गुलाबी सारखे असतात, मी खाल्लेत. हा बघा त्यांचं झाड. तर चला, आपल्याला किती राजनं भेटलेत ते तुम्हाला घरी दाख जाऊन दाखवतो.